ठिकाणी संविधान दिनाच्या छोटेखानी कार्यक्रमासाठी आपण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. तर जास्त वेळ न घेता मान्यवरांना मी विनंती करतो, मान्य दाभाडे सरांना, की त्यांनी थोडक्यात आपलं.
या ठिकाणी एकत्र जमलो आहोत. संविधान दिन का साजरा करण्यात येतो तर यामागचं कारण म्हणजे 26 नोव्हेंबर 1949 रोजी जी आपली भारतीय राज्यघटना आहे ती भारतीय राज्यघटना स्वीकृत करण्यात आली आणि ही राज्यघटना स्वीकृत करण्यात आली, त्यामुळे हा दिन 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. तर थोडक्यामध्ये याची पार्श्वभूमी मांडत असताना मी सांगू इच्छितो, त्रिमंत्री योजनेच्या शिफारशीनुसार भारतामध्ये राज्यघटना तयार करण्यासाठी निवडणुका झाल्या आणि घटना समिती तयार झाली. या घटना समितीच्या एकूण 11 उपसमित्या होत्या आणि त्यापैकी जी महत्वाची समिती होती ती म्हणजे ड्राफ्टिंग कमिटी, त्यालाच मसुदा समिती असं म्हटलं होतं. आणि या मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते आणि जी मूळ संविधान सभा होती किंवा घटना समिती होती तिचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते. विद्यार्थी मित्र हो, आता तुमच्याकडे ही एक पुस्तिका देण्यात येणार आहे. यामध्ये भारतीय राज्यघटनेची थोडक्यामध्ये माहिती तुम्हाला मिळणार आहे आणि तुम्ही नक्की ती वाचावी. हा दिवस साजरा करण्याचा उद्देश शासनाचा असा आहे की भारतीय राज्यघटना ही फक्त सरकारी कार्यालय, वकील किंवा न्यायालय यांची मालमत्ता किंवा त्यांचा मालकी हक्क नसावा, तर सर्वसामान्य जनतेने भारतीय राज्यघटना जाणून घेतली पाहिजे. आपले अधिकार काय आहेत, आपले कर्तव्य काय.